नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील Lagnanantar hoilch prem या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की मानिनीला जीवा, काव्या, नंदिनी आणि पार्थ यांच्या डिवोर्सबद्दल समजले असते तेव्हा ती खूपच दुःखी होते आणि ती चौघांनाही विचारते. त्यावेळी काव्याही बोलते, आई, डिवोर्सचा निर्णय हा एका दिवसामध्ये होणार नाही. आणि नंदिनी बोलते, त्यामागे बरीच कारणे असतात आणि त्याचं दुःख त्याला समजतं. आणि जीवा विचारतो, आई, तुला हे कुणी सांगितले या डिवोर्सबद्दल? तेव्हा मानिनी काहीच बोलत नाही. त्यानंतर आपण पाहतो मानिनी बाबांना बोलते की अशी काय मुलं 6 महिन्यामध्ये त्यांनी डिवोर्सचा निर्णय देखील घेऊन टाकला आणि त्यांनी आपल्याला त्याबद्दल काहीच बोलले नाही. त्यानंतर आपण पाहतो मानिनीची तब्येत खराब झालेली असते आणि ती नंदिनी व काव्याला आपल्या जवळ बोलवते आणि बोलते, तुम्ही माझ्या मुलीसारख्या आहात, मला तुमच्या नवऱ्याचं काही माहीत नाही, परंतु तुम्ही तुमच्या आईला सोडून जाऊ नका. असे बोलून ती खूपच प्रेमाने दोघींना आपल्या मिठीत घेते. तेव्हा काव्या व नंदिनी दोघे विचारामध्ये पडलेले असतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये मानिनीच्या सांगण्यावरून काव्या व नंदिनी आपला डिवोर्सचा निर्णय मागे घेणार का हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.